हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करताय ना? तर असे ब्लॉग एन्जॉय करा. तर आता आम्ही चाललेलो आहोत ज्योतिबाला आणि कनेरी मठ बघणार आहोत. तर सर्वांचे आंघोळ बिंगोल झाले, खालती गाड्या आलेल्या आहेत. तर आता गाड्यामध्ये बसून पहिले ज्योतिबाला जाणार ना, मग पुढे पुढे पुढचा बघू कसा काय ते. चला, बाय बाय. आमच्या गाड्या आलेल्या आहेत, चार सुमो गेलेले बघू शकता तुम्ही. हे बघा, पुढे गाड्या आहेत सर्व. आता गाड्यामध्ये पोरं बसेल ना, निघतील. बघू शकता तुम्ही कोल्हापूरला वडापाव कसा येतो. हा वडा आहे आणि हे दोन्ही बाजूला ब्रेड आहेत. आता आम्ही इथून पन्हाळागडला चाललेलो आहोत, गाडीमध्ये आहे. कोल्हापूरला बघू शकता तुम्ही किती पाणी भरलेलं आहे. हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूला बघू शकता पाणी किती भरलेलं आहे, फुल एकदम. क्लायमेट बघा कसं झालेलं आहे. महाबळेश्वरची फिलिंग येते. पन्हाळागडचा ला जायला रस्ता आहे हा. पन्हाळागडची इथे आता आम्ही उतरलेलो आहोत, पोहोचलो. आता पन्हाळागड पूर्ण दाखवतो तुम्हाला कसं काय ते. वातावरण एक नंबर आहे. आता चला, अशा पायऱ्या आहेत. चला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. तर आमचा पन्हाळागड फिरून झालेला आहे. आता इथून आम्ही जातो ज्योतिबाला. शिवाजी महाराज की जय, भवानी. किल्ला खूप मोठा आहे, पण पाऊस असल्या कारणाने जास्ती खालती कोणाला जाऊन देत नाही. आणि वातावरण बघू शकता पूर्ण तुम्ही, पाऊस आणि एकदम पूर्ण धुकाविका आलेलं आहे सर्व. चला, 52 खिंड लढवलं बाजीप्रभू बघू शकता तुम्ही. बघू शकता पन्हाळागडवर अंबरखाना आहे. शिवाजी महाराजांची धान्य साठवायची जागा आहे. हा एवढा मोठा अंबरखाना आहे, बघू शकता. आता मी तो बघायला आलेलो आहे. पण क्लायमेट एवढा भारी आहे ना, पाऊस पण पडतो आणि फॉग बिग बघा केवढा आलेला आहे. एक नंबर वाटतो, जबरदस्त. हा आहे अंबरखाना, शिवाजी महाराजांची धान्य साठवायची जागा बघू शकता. एक तो दरवाजा आहे, एक हा दरवाजा आहे आणि इकडे हा एक दरवाजा आहे. पूर्ण बघू शकता तुम्ही किती उंच बघू शकता.
तुम्हाला पायऱ्या उतरून खाली यायला लागला असतं.
ज्योतिबाच्या मंदिराची इथे आता आमची गाडी चाललेली आहे आतमध्ये.
समोर.
एकदम मंदिराच्या समोर गाडी जाईल, मग तिथून आम्ही जाणार दर्शनाला.
देवाला काय घेणार आहे?
बघू शकता, ज्योतिबाला जायला मंदिराकडे रस्ता आहे.
एक छोटं मंदिर आहे इथे. त्यानंतर हा मेन गेट आहे ज्योतिबाला आतमध्ये दर्शनाकडे जायला. हा पूर्ण मंदिर आहे ज्योतिबाचा. मुख्य चिराग होय. हा बघू शकता, हा मंदिर आहे पूर्ण. शकता, हा मंदिर आहे ज्योतिबाचा. हा मंदिर आहे ज्योतिबाचा पूर्ण. हा बघा, ज्योतिबाची मूर्ती आहे पूर्ण. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून बाहेरनच काढतोय. ते आपले अशोक दादा गेले. बघू शकता, ज्योतिबाची मूर्ती आहे पूर्ण. ज्योतिबाच्या नावानं. आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे, बघू शकता. आता आम्ही चाललो, आता कनेरी मठावर जाऊ. चला, बाय बाय.
व्हिडिओ बघा ना तुझं.
आपली फॅन मंडळी भेटली सर्व. आता आमचं ज्योतिबाचं दर्शन झालेलं, आता कनेरी मठला आम्ही जातो. चला. बघू शकता, मस्त फार्म हाऊस टाईप आहे, हॉटेल आहे हा. इथे आम्ही जेवायला आलेलो आहे. एक मोठा मस्त एक कमाली आले, बघू शकता इथे तुम्ही. आता इथे आम्ही हा हॉटेलमध्ये जेवायला आलो. बघू शकता, गार्डन सारखा एकदम जबरदस्त आहे. बघू शकता, आम्हाला जेवायला थाली आलेली आहे. एक नंबर थाली आहे. ते आमचे व्हेजवाले मंडळी आहेत, पूर्ण व्हेज जेवतात हे.
हे भरतदादा पाटील आहेत, त्यांच्या हॉटेलचं नाव तामजाई हॉटेल आहे. बघू शकता तुम्ही, कनेरी मठ आहे. तिथून सरले मस्त उत्तम जेवण भेटतं. आम्ही नॉनव्हेज थाली मागवली आणि व्हेज थाली मागवली. एकदम पद्धतशीर आणि कमी बजेटमध्ये एकदम चांगलं जेवण भेटतं. चल दादा, धन्यवाद.
Thank you.
Okay.
या परत.
नक्की. बघू शकता, हा कनेरी मठ आहे. पाणी भरपूर आहे, त्या कारणाने आम्ही आतमध्ये जात नाही. बघू शकता, हा कनेरी मठ आहे पूर्ण. घरे बघू शकता इकडे तुम्ही. भवानी आहे इथे आणि छोटी छोटी घरे बघू शकता तुम्ही, केवढी भारी भारी आहेत बघू शकता. आणि पूर्ण कनेरी मठ आहे. आणि इथे आमचा पवन आहे. <laughs> इथे हरणी पण आहे तिकडे. वापस नंतर इथे ही बैल आहेत.
हे बघा, इथून जवळच आहे. इथून गेलं ना सरळ खाली, तिथेच आहे.
इथे एक वाघांची जोडी आहे. इथून एंट्री आहे आतमध्ये. बघा, हा कनेरी मठ आहे. पाऊस खूप आहे, त्या कारणाने आम्ही कोणी गेलो ना, फक्त मी एकटाच उतरलोय. इथे एक सिंहासन आहे. हा शाहू पॅलेस आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तरी बघू जराशी शूटिंग काढायला भेटली तर काढू. पाऊस खूप पडतोय. शाहू पॅलेस बघू शकता. महाराजांची मीटिंग इथे व्हायची पूर्ण. बघू शकता तुम्ही. कशी बाजूला प्राणी संग्रहालय आहे. बघू शकता तुम्ही, शाहू महाराजांचे पूर्ण हत्यारे आहे तिथे. आमचे पोरं बघा, शूटिंग करायला अलाउड नाही, तरी आतमध्ये चोरून चोरून घेतोय.
बघू शकता, हा टेम्पल होता, शहाजी महाराजांचा पॅलेस होता. बघून बिघून झालेला आहे. आतमध्ये थोडीफार शूटिंग घेतलेली आहे आम्ही. आता इथून आता डायरेक्ट आम्ही रूमवर जाणार. चला, शिवाजी महाराज की जय, शहाजी महाराज की जय. चला, आताच आम्ही रूमवर पोहोचलेलो आहे. सर्व बॅगा बिगा भरू न मग निघू. काहीतरी 8:30 का 9ची ट्रेन आहे आमची कोल्हापूरवरनं. तर चला, बाय बाय. तर आमची तयारी झालेली आहे. सर्वांनी मंडळाचे टी शर्ट घातले आहे. सर्वांना कंपल्सरी टी शर्ट घालायला सांगितलेले आहेत. आता कोल्हापूरवरनं आमची ट्रेन आहे, तर वाजलेले आहेत 8. तर आता आम्ही 8 वाजता रूम सोडून निघालेलो आहे स्टेशनला जायला. चला, कोल्हापूरला भरतदादा बोडेकर यांचा हा हॉटेल आहे. खूप चांगले रूम आहेत. जर कोल्हापूरला आले तर नारायणी हॉटेलच्या सामनेच आहे. भरतदादा बोडेकर यांचा हा हॉटेल आहे. इथे येऊन तुम्ही राहू शकता. चला, बाय बाय. तर बघू शकता, ही आमची ट्रेन लागलेली आहे कोल्हापूरला आता ही. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसत आहोत. तर काहीतरी ही ट्रेन आम्हाला सकाळी वाटतं 6 का 7 वाजता पोहोचेल कल्याण स्टेशनला. तर चला, गुड नाईट. आमचा रात्रीचं जेवण बघू शकता तुम्ही, तंदुरी लॉलीपॉप आणि चिकन फ्राय राईस. तर आत्ताच आम्ही कल्याण स्टेशनला उतरलो. बघू शकता, सकाळचे वाजले 6:30 वाजलेले आहेत. तर कल्याण स्टेशनला आम्ही सर्व उतरलेलो आहे इथून. तर इथून जाणार घरी सकाळी. तर चला, बाय बाय. कल्याण स्टेशन, सर्व पोरं उतरलेली आहेत आमची. अर्धी पुढे चालतात, अर्धी इथे आहेत. आता इथून जाणार सकाळी सकाळी घरी. चला, तर आम्ही कल्याणवरून ट्रेनमध्ये बसलोय दिव्याला जायला. बघू शकता, गर्दी थोडीफार जास्त आहे, तरी पण आम्ही बसलो कसं तरी बॅगा घेऊन. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. दिव्याला गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. मी दिवा स्टेशनला उतरलो सर्वजण, आता जाणार घरी. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. बघू शकता दिव्याला तुम्ही गर्दी किती आहे. ट्रेनला जाताना माणसं, फुल गर्दी आहे. चला, तर आता मी माझ्या घरी पोहोचलेलो आहे. हा ब्लॉग इथेच एंड करतो. चला, बाय बाय.